करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्ष भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. कपटी माणूस आपला घात करत असतो, म्हणून त्याच्यापासून लांब राहिलं पाहिजे. आता कपटी माणूस आपला घात करणार आहे, आपण ओळखायचं कसं? भलेही प्रगती थोडी कमी झाली तरी चालेल, पण आपल्यापासून दुसऱ्यांचे नुकसान नको. ही भावना ज्याच्याजवळ असते तो योग्य प्रगतीच्या वाटेवर असतो. आपण काय करतो बघा, समर्थांनी उत्तमाचा भाग दिलेला आहे. भलेही प्रगती थोडी कमी असू दे तरी चालेल, पण आपल्यापासून इतरांचे नुकसान नको ना. कारण आपण इतरांच्या घरामध्ये काय चाललेलं आहे, इतरांचं नुकसान कसं होईल हेच पाहत असतो. दुसऱ्यांना दुःख झालं, दुसऱ्यांचं नुकसान झालं की आपल्याला बरं वाटतं, परंतु पाहावे आपणासी आपण. योग्य क्षणाची वाट बघण्यासाठी संयम असणे ही जीवनातील अवघड परीक्षा आहे. योग्य क्षण, बरोबर की नाही, सारखे सारखे येत नाही. जीवनामध्ये संधी सारख्या सारख्या येत नाही. एकदा आली की त्या संधीचं सोनं करता यायला पाहिजे. आपण विचार करतो आज मला संधी येईल, उद्या मला संधी येईल, परंतु संधी कोणाला सांगून येत नाही. त्यासाठी मेहनत, प्रयत्न हे उत्तमाचे असावे लागतात. म्हणून संयम असणं गरजेचं आहे. जे आपण काम करत आहोत, जे आपण प्रयत्न करत आहोत ते कधीही सोडायचे नाही. त्यामध्येच आपल्याला बघा, प्रयत्नांती परमेश्वर आहे. जे येत नाही ते करता यायला पाहिजे, म्हणजे प्रयत्न. म्हणून प्रशंसा कर्तृत्वाची होत असते, नाही तर सावलीसुद्धा माणसापेक्षा मोठी असते ना. आता प्रशंसा कोणाची केली जाते, स्तुती कोणाची केली जाते, तर कर्तृत्वाची. एखादं काम केलं, बघा आपल्या देहाने काम केलेलं आहे, आपल्या देहाची वाहवा होईल. काम कोणी केलं? आपण केलेलं आहे, परंतु वाहवा कोणाची? या देहाची.
परंतु ज्याने प्रत्यक्षपणे आपल्याकडून करून घेतलेला आहे त्याची वाहवा होते का हो? दिसतो तो देह दिसतो, अंतरीचा अंतरात्मा दिसत नाहीये. नाहीतर सावलीसुद्धा माणसापेक्षा मोठी दिसते. आपण रस्त्याने चालत चाललेलो आहोत, रस्त्यामध्ये चालत असताना आपली सावलीसुद्धा बघा दिसते की नाही, आपल्यासोबतच चालत असते. आपण म्हणतो माझ्यासोबत कोणीही नाही आहे, परंतु आपली सावली आपल्याबरोबर शेवटपर्यंत असते ना. म्हणून विचार करा, प्रशंसा कोणाची करायची, स्तुती कोणाची करावी, निंदा कोण कोणाची करावी. सन्मानाचा दरवाजा एवढा लहान असतो जिथे थोडे झुकल्याशिवाय प्रवेश नसतो. आणि स्वाभिमान विकून मोठं होण्यापेक्षा अभिमान बाळगून लहान राहिलेलं कधीही चांगलं असतं. आता आपला सन्मान केव्हा होईल? एखाद्या बघा, आपण समाजामध्ये राहत असतो, देशामध्ये राहत असतो, सर्व ऋण आपण घेऊन आलेलो आहोत. मातृऋण, पितृऋण, कुळऋण, गोत्रऋण, आपतेष्टांचे ऋण, देशाचे, समाजाचे, मातृभूमीचे ऋण आपल्याला हे सर्व फेडायचे आहेत. मग एखादं असं कुठलं तरी कार्य केलं, त्या कार्यामध्ये आपल्याला आपला जो मान सन्मान आहे तो प्राप्त होणार आहे. असं कोणतं तरी एखादं कार्य करा ना, समाजासाठी करा, देशासाठी करा. आपण अजून विचार करतोय देशाने माझ्यासाठी काय केलेलं आहे. आपण असा विचार करायला हवा की देशाने माझ्यासाठी नाही तर मी देशासाठी काय करत आहे, हे महत्त्वाचं आहे. कारण स्वाभिमान विकून मोठं होण्यापेक्षा अभिमान बाळगून लहान राहिलेलं कधीही चांगलं. का सांगितलं? आपल्यामध्ये स्वाभिमान अभिमान दोन्ही येत असतात, परंतु लहानपण देगा देवा, मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर त्यासी अंकुशाचा मार, हे संतांची वचन आहे, बरोबर की नाही? मुंगी होऊन साखर खाणं खूप चांगलं आहे, कारण मुंगी साखर जेव्हा खाते तेव्हा त्या दुकानदाराला सुद्धा कळत नाहीये, घरच्यांना सुद्धा कळत नाहीये की साखरेच्या डब्यातली साखर कमी कशी झाली. एक एक कण जरी खाल्लं, आपण काय मोजून ठेवलेली का? नाहीये. परंतु हत्ती होऊन बघा, जर त्याने काय खाल्लं तर शेवटी ऐरावत रत्न थोर त्याचे अंकुशाचं मार, शेवटी मार बसतो की नाही? म्हणून भाग दिलेला आहे. स्वाभिमान नको तर अभिमान बाळगून लहान राहिलेलं कधीही चांगलं. म्हणून लहानपण देगा देवा, मुंगी साखरेचा रवा. ज्याप्रमाणे आपण आयुष्यामध्ये, जीवनामध्ये वय आणि पैसा यावर कधीच गर्व करू नका.
काय मिळतं बघा, चौऱ्याऐंशी लक्ष योनी का फक्त आपला नरदेह नाही आहे. पाहायला गेलो तर संपूर्णपणे जीवसृष्टी या पृथ्वी तलावर आहे. त्यांनी कधी विचार केला की माझं वय किती असेल? आपणच अजून वय बघत राहिलेलो आहोत. आणि पैसा यावर कधीच गर्व करू नका. मी वयाची शंभरी गाठली तरी अजून मला मरण नाही आहे, चांगली गोष्ट आहे. परंतु काय केलेलं आहे हे महत्त्वाचं आहे. नुसतं या पृथ्वीतलावर ओझं निर्माण होण्यापेक्षा काहीतरी देशसेवा, काहीतरी सेवा आपल्या हातून घडली पाहिजे, बरोबर की नाही? आणि पैसा यावर कधीच गर्व करू नका. आलेला पैसा, पैसा येतो पैसा जातो, परंतु त्यावर कधी गर्व करू नका, बरोबर की नाही? कारण ज्या गोष्टी मोजल्या जातात त्या एक दिवस संपत असतात. आपला आलेला पैसा कधी दवाखान्यामध्ये भरती होईल ना कळणार सुद्धा नाही. आपण बोलतो बघा कोणाचे तरी डोळे लागले, कोणीतरी आमच्याकडे वाकून नजरेने पाहतोय, हे असं नसतं हो, बरोबर की नाही? आपली कर्म आपल्याला साथ देत नसतात. म्हणून विश्वास ठेवणं गरजेचं आहे. आलेला पैसा ती एक प्रकारची लक्ष्मी आहे. नमन करता यायला पाहिजे, नमस्कार करता यायला पाहिजे, निवेदन ठेवता यायला पाहिजे की आलेला पैसा, त्याची इन्व्हेस्टमेंट, त्याची गुंतवणूक कशामध्ये चांगल्या प्रकारे होऊ शकते, बरोबर की नाही? कारण वय आहे, वय निघून जाणार आहे. एक एक दिवस आपण मरणाच्या वाटेवर आलेलो आहोत, बरोबर की नाही? जसजसं लहानपण होतं तसं तारुण्यपण आणि नंतर म्हातारपण. म्हणून सुपीक शेतात बी पेरलं नाही तर निसर्ग अशी शेती गवत आणि घास गवताने भरून टाकतो. आता सुपीक शेत आहे बघा, भाग कसा दिलेला आहे, ज्यामध्ये आपण काही धान्य बिन्य काहीच टाकलं नाही आहे, तर ती शेती काय करणार? गवत संपूर्णपणे उगवणार, सर्व कचरा करून ठेवणार. आपण जर बोललो अरे इथे काहीतरी मका, ज्वारी, बाजरी, तांदूळ असं काहीतरी टाकलं असतं, बरोबर की नाही, तर आपल्याला काहीतरी प्राप्त झालं असतं. परंतु तसंच मानवी मनात लहानपणापासून बुद्धीत सकारात्मक विचार भरले नाही तर नकारात्मक विचार आपोआप तयार होतात. म्हणून विचार करा, आपल्या मनामध्ये सकारात्मक विचार असले पाहिजे. नकारात्मक विचार काय येतात? सकाळी उठल्यावर डोक्यामध्ये विचार तेच आहे, काय करायचं, कसं करायचं, पण सकारात्मक विचार त्याने विचार कर ना.
बरोबर तुला मार्क मिळेल, परंतु आपण त्याकडे दुर्लक्ष करत असतो. म्हणून कपटी माणूस कोण आहे? ज्यांच्याकडे जे आहे तो त्याचेच वाटप करतो आणि सुखी सुख वाटतो, दुःखी दुःख वाटतो आणि ज्ञानी ज्ञान वाटतो आणि घाबरणारा भय वाटतो. आता कोणाकडे जावं? ज्याच्याकडे पैसा आहे त्याच्याकडे आपण सारख्या फेऱ्या मारतो की मला काहीतरी मदत करेल, परंतु कष्ट करण्याची आपली ताकद हवी ना. ज्याच्याकडे सुख आहे ते सुखाच्या गोष्टी सांगतो, ज्याच्याकडे दुःख आहे तो रात्रंदिवस पारावर इतरांना दुःखाच्या गोष्टी सांगत असतो घरातल्या. का? कारण प्रत्यक्ष त्यामध्ये तो देह अडकलेला आहे. मग आपण कोणाचं ऐकावं? सर्वांचं ऐकून आपण भ्रमिष्ट झालेलो आहोत आणि भ्रमित करणारा भ्रम वाटतो. एकाचं सुख, एकाचं दुःख आणि एकाचं ज्ञान, एकाचं भय, सर्व ऐकून आपलं डोकं भ्रमिष्ट झालेलं आहे. आपलं मन साथ देत नाही, बुद्धी साथ देत नाही. मग विचार करा, ज्या प्रकारे मनुष्य बघा, ज्याप्रमाणे मनुष्याने मनुष्याला मदत करता यायला हवी. आपल्या आयुष्यात जे काही मिळालं ते पचवायला शिका, त्यातच समाधानी राहा. कारण भोजन जर पचलं नाही तर रोग वाढतात आणि पैसा जर पचला नाही ना तर देखावा वाढतो. बघा, प्रत्यक्षात भाग दिलेला आहे. आपण जे खातो ते खाल्ल्यावर पचलं पाहिजे, नाहीतर रोग वाढण्याची शक्यता असते ना. का दिलेला आहे भाग? आणि पैसा जर पचला नाही ना तर शेवटी भरती कुठे आहे ते आपल्याला माहितीच आहे, बरोबर की नाही? म्हणून येणारा पैसा, येणारं अन्न, बघा आपण जे अन्न खातो त्यामध्येच आपल्याला रक्त तयार होतं ना. म्हणून समर्थ म्हणाले रक्ताची फॅक्टरी आपल्याला कुठे पाहायला मिळणार नाही. रक्त हे शरीरात तयार होत असतं. सर्व काही प्राप्त होईल, परंतु रक्त देणे ईश्वराचे आहे ना. आपल्याला उत्तम प्रकारे जे रोग आहेत ते समूळ नष्ट करता यायला हवे. प्रशंसा पचली नाही तर अहंकार वाढतो आणि टीका पचली नाही तर दुश्मनी वाढते. लोक टीका करणारी आहेत, मग दुश्मनी वाढणारच. का? कारण मला ही व्यक्ती बोलून गेलेली आहे. आणि दुःख जर पचलं नाही तर निराशा वाढते आणि सुख पचलं नाही तर पाप वाढतं. आता आपण पाहत आहोत पाप पुण्य सर्व कलियुगामध्ये चाललेलं आहे. आपण सावध असणं गरजेचं आहे. आपला देह हा उत्तमाचा असला पाहिजे. म्हणून कोणाची प्रशंसा करायची, कोणाची निंदा करायची हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे.
ज्या प्रकारे एकमेकांवर आपण टीका करत असतो, टीका केली म्हणजे संपलं अशातला भाग नाही आहे. टीका केली म्हणजे त्याचा सूड उगवणारच ना, बदला तो घेणारच. म्हणून जीवन आणि जेवण सगळा पोटासाठीच खेळ आहे. कोणी उपाशी तर कोणी तुपाशी, हा नियतीचा डाव आहे. लढला तो जगला आणि हरला तो संपला. म्हणून भाग कसा दिलेला आहे, जीवन आणि जेवण सगळा पोटासाठीचाच खेळ आहे ना. आपण जे कमवतो कशासाठी कमवतो? या टीसभर पोटासाठी. आपलं थोडंफार पोट भरलं पाहिजे या दृष्टीने आपण पाहत असतो ना. आपलं जीवन, आपल्या आयुष्यामध्ये जे आपल्याला आई वडील बघा, प्रत्यक्ष भाऊ बहिणी आपल्याला बघा जे आपल्याला आधार आहेत त्यांनासुद्धा आपल्याला पाहणं गरजेचं आहे. कारण एक प्रकारे जबाबदारी आहे, आपण जबाबदारी घेतच नाही आहे. म्हणून का कोणी उपाशी राहतं आणि कोणी तुपाशी खातं. मग पाहावे आपणास आपण आपण कशा प्रकारे जीवन जगत आहे आणि आपल्या मित्रांना त्रास का होत आहे हे पाहिलं तरच आपल्याला जी कर्म आहेत ती आपल्याला करता येतील. म्हणून भाग दिलेला आहे, हरला तो संपला. म्हणून लढायचं आहे, रडायचं नाही आहे. कारण आयुष्यामध्ये जीवनामध्ये विश्वासाचं गणित जर चुकलं ना तर नात्यांचा हिशोबही बिघडत असतो. म्हणून नात्यांना दूर नाही ठेवायचं, नाती ही उत्तम प्रकारे सांभाळता यायला पाहिजे. कारण ज्या प्रकारे सुखदुःखामध्ये नातीच येत असतात, मदत करण्याने आपण दुसऱ्यांचे आयुष्यमान वाढवत असतो, कारण त्याच्या पाठीमागची एक चिंता कमी झालेली असते. मधून मदत करता यायला हवी. आपल्याकडे पैसा आहे म्हणून आपण काय करत असतो, नुसता साठून फायदा काय आहे, घेऊन काय जाणार आहोत, काहीच नाही आहे. मग एखाद्याला जर मदत केली तर त्याचंसुद्धा पोट भरेल आणि त्याची बघा प्रत्यक्षपणे जी घरातली मंडळी आहेत त्यांचीसुद्धा पोटं भरली जातील, त्यांची एक चिंता मिटेल. हे पाहिलं पाहिजे, बरोबर की नाही? एक हातानं देणं आणि दुसऱ्या हाताने घेणं ही भूमिका असली पाहिजे. परंतु जर आपण घेण्याचीच भूमिका घेत असू तर फायदा नाही ना. कारण मन मोकळेपणाने वागणाऱ्या आणि दिलखुलास जगणाऱ्या व्यक्तीच्या बाबतीतच जास्त गैरसमज होत असतात. म्हणून समर्थ म्हणाले, कपटी माणूस आपला घात का करतो? कपटी माणूस म्हणजे कोण? तर विषयविकार. त्या विषयविकारामुळे तो देह हा कपटी बनलेला आहे. कारण ज्याने ज्याच्याकडे पैसा आहे परंतु पैसा संपवायला मागत नाही, तो त्याच्या वाईट विषयांकडे चाललेला आहे, वाईट विकारांमध्ये दडलेला आहे. त्याला कुठला तरी खेळ बघा, त्या खेळामध्ये सर्व पैसा घालवत आहे, वाईट व्यसन लागलेलं आहे. मग शेवटी घात कोणाचा आहे?
म्हणून समर्थ म्हणाले त्यांच्यापासून आपण दूर राहिलं पाहिजे. दूर राहणं ही काळाची गरज आहे. म्हणून समर्थ म्हणाले, ज्या ज्या स्थळी हे मन जाय माझे, त्या त्या स्थळी हे निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे श्री सद्गुरु पाय दोन्ही. जय जय रघुवीर समर्थ.